भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे शिजलेल्या तुरीच्या शेंगा. चला तर मग, हा गोड माझा नातू बघा तुरीच्या झाडाजवळ जातो, तुरी सोलून खातो, त्यातल्या बिया कवळ्या कवळ्या खूप त्याला शिजलेल्या देखील तितक्याच आवडतात आणि कच्च्या पण आवडतात आणि एकदम हेल्दी आहे. आणि ह्याची भाजी पण खूप छान होते. मी अपलोड केलेले आहे भाजीची रेसिपी, तुम्ही पाहू शकता यूट्यूबला. आणि मी अर्धा किलो ह्या शेंगा घेतलेले तोडून. गार्डनमध्ये ह्या शेंगा लागलेल्या आहेत, बिना औषधाच्या ह्या शेंगा आहेत, चवीला भन्नाटच आहेत. देशी म्हटल्यानंतर चव एक वेगळीच असते ह्याची. आणि आता हे कुकरमध्ये घालून घेऊ आणि एक 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. आणि ह्याची कचोरी छान होते, भात छान होतो, बरेचसे पदार्थ ह्याचे बनवले जातात आणि चवीला भन्नाटच लागतात. आता 3 वाट्या पाणी घालून घेऊ आणि थोडंसं मोठं मीठ घालून आता त्याला 3 शिट्ट्या देऊन घ्यायचं आहे. पटकन शिट्ट्या होतात, फार असं काही वेळ लागत नाही. आणि आता ही शिट्टी झालेली आहे. आता शिजले काय बघूया, काढून बघूया. इथलं मस्त वापरलेल्या शेंगा आहेत. आता ह्या आतपर्यंत बी किती शिजल्या ते बघूया. आता छान मऊ शिजलेले आहेत, काढून घेऊ ताटामध्ये. गरमागरम वापरलेल्या शेंगा आणि खाण्यास तयार आहेत. आणि तुम्हाला कुठे या शक्यतो भेटत नाहीत आणि भेटल्या तर बाजारामध्ये आणून बघा आणि खाऊन मला कमेंट करून सांगा कशा लागतात. ह्याच्या घुगऱ्या पण छान लागतात. गणपतीच्या वेळेला उंदीर बीजला केलं जातं. आणि आता ह्या गरमागरम तयार आहेत. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.